तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण खणापासून बॅग बघणार आहोत. आता संक्रांत पण जवळ येत आहे, त्यासाठी तुम्ही हे बॅग शिवून हळदी कुंकू वाण पण करू देऊ शकता. हे बघा, मी उरलेलं कापड होतं माझं, हे खणाचं ब्लाऊज शिवून हे कापड उरलं होतं, त्याचं मी शिवणार आहे. हे बेल्ट आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगते किती इंचाचे आहेत ते. आधी हे बघा, हे कापड आहे, पूर्ण उंची आहे सोळा आणि लांबी आहे बारा, बारा साडेबारा. माझं जेवढं कापड उरलं होतं ना तेवढंच मी घेतलंय. तुमचं जर जास्त उरत असेल तर तुम्ही थोडी मोठी पण बॅग पण शिवू शकता. आणि मी हे बघा, हे अस्तर आहे, मी जॉईन करून घेतलं. हे काय आपलं नॉर्मल आहे, आपण हे बॅग करताना जॉईन करून घेतो म्हणून मी हे दाखवली नाहीये, मी हे करून घेतलंय. आतमध्ये मी हे बघा फॉर्म सीट लावली आहे, हे ब्लाऊज पीस, हे फॉर्म सीट आणि हे अस्तर असं मी जॉईन करून घेऊन शिलाई मारून घेतली आहे. तीन तीन इंचावर मारली आहे. हे बघा, आता आपण आधी ह्याचा दोघांचा मध्य काढायचा आहे. इकडून पण तसंच करायचंय, मध्य काढायचंय. आता आपण इकडून दोन इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि मग इथून पण दोन इंचावर मध्यावर, हे बघा मध्यावरूनच मार्किंग करून घ्यायची दोन दोन इंचावर. इकडे पण तसंच मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण आधी बेल्ट लावून करून घेऊया. आता हे बेल्ट आहे, हे बघा, मी ह्याला फक्त अस्तर जॉईन केलंय, फॉर्म सीट जॉईन केलेली नाहीये. हे बघा, साडे सोळा किंवा सोळा इंच घेतली तरी चालेल, ही माझी साडे सोळा आहे. मी दोन्ही सेम करून घेते. हे बघा, मी याला अस्तर आधी जॉईन करून घेतलंय. आता आपण बेल्ट बनवूया. मी आधी हे बघा अशी शिलाई मारून घेते एक साईड. तुम्ही प्रेस केलं तरी चालेल.
इकडून पण तशीच शिलाई मारून घ्यायची आधी. हे बघा, हे असं मारलं की बरं पडतं. मग हे डायरेक्ट असं आपण शिलाई मारून घ्यायची. हे बघा, इकडून डायरेक्ट दोन्ही साईडनी शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आता आपण दुसरा बेल्ट पण असाच करून घ्यायचा आहे. हे बघा, आपले दोन्ही बेल्ट तयार झाले आहेत. आता याचे हे दोन्ही सेम आहेत की नाही आधी बघून घ्यायचंय. थोडं कमी जास्त असेल तर कटिंग करून घ्यायचं. इकडून मी दीड इंचावर मार्किंग करून घेते. आपण हे जे मार्किंग केलंय ना त्याच्यावरूनच आपण असं ठेवून हे बघा शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, आता इकडून पण आपण तसंच शिलाई मारून घ्यायची आहे. थोडंसं फोल्ड करायचं आहे. बेल्टला डबल टिबल शिलाई मारायची. तर ह्या साईडला पण आपण तसंच करून घ्यायचंय.
हे बघा, आपले दोन्ही बेल्ट लावून झालेत. आता आपण झीप लावायची आहे. हे बघा, झीप उलटी ठेवायची आहे. हा बेल्ट हे बघा असं ठेवायचा आहे आणि दाब शिलाई करून घ्यायची आहे. हा पण बेल्ट हे बघा असं आतमध्ये ठेवायचा आहे. हे बघा, हे असं करून घ्यायचं आणि इथे पण दाब शिलाई द्यायची आहे.
हे बघा, पलटी मारून घ्यायचं आधी, सरळ घ्यायचंय आणि रनर घालून घ्यायचे आधी. हे बघा, आपण रनर घालून घेतलंय. आता आपण आधी टर्न करायचंय. आधी आपण अशी स्ट्रेट शिलाई मारून घ्यायची. आता इथे आधी कवर शिलाई करून घ्यायची आहे. थोडे कटिंग करून घ्यायचे. मी दीड इंचावर मार्किंग करून ठेवते इकडे पण. आधी कवर शिलाई करून घेऊया. हे बघा, आधी आपण कवर शिलाई करून घेऊया. दोन्ही साईडने तसंच करून घ्यायचंय. हे बघा, आता आपण हे दीड इंचावर जे मार्किंग केलंय ना तिथून आपण पुढे पण दीड इंचावर मार्किंग करायचंय. आणि असा बॉक्स करून घ्यायचाय इकडे पण.
आणि हे कटिंग करून घ्यायचं. हे बघा, आता हे आपण हे मधोमध आहे ते आधी टिकमार्क करून घ्यायचं. मी काय टिकमार्क करत नाही, पण तुम्हाला दाखवताना हे टिकमार्क करून ठेवते, म्हणजे कसं हे मधोमध आपलं बरोबर येईल असं. हे बघा, हे असं ठेवून अशी पूर्ण शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडने तसंच करून घ्यायचंय. याला पण कवर शिलाई करायची. हे बघा, मी दुसरं पण असंच करून घेते. हे बघा, आपली पर्स छोटीशी कशी तयार झाली आहे बघा, मस्त. तुम्ही बाजारात वगैरे घेऊन जाऊ शकता ही. आणि आता हळदी कुंकूला तुम्ही वाण म्हणून पण हे असं छोटीशी पर्स देऊ शकता. दिसायला पण किती सुंदर वाटते बघा. त्याला कप्पा पण बघा किती छान आलाय. तुमची एक पाण्याची बॉटल वगैरे तुमचं काही सामान थोडंफार राहू शकते यात.
ह्याचा बेस पण बघा, साधी आणि सोपी पद्धत आहे ही, पटकन होणार. आणि उरलेल्या काप मेन म्हणजे उरलेल्या कापडपासून आपण बघा किती छान पर्स शिवून सेल पण करू शकतो. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.